आकाशवाणी नागपूर, आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता सेंट्रल हॉल, विधानभवन इथं भाजप आमदारांची बैठक होणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी दादर इथं देशभरातून येणाऱ्या लाखो अनुयायांना आवश्यक त्या सोयीसुविधा प्रशासनामार्फत उपलब्ध करून देण्यासाठी सर्वच यंत्रणांनी काटेकोर नियोजन करावं, असे निर्देश कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख यांनी दिले. पूर्वतयारीच्या अनुषंगानं झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. मुंबई इथं झालेल्या या बैठकीला मुंबई शहर जिल्हाधिकारी संजय यादव यांच्यासह विविध संघटनांचे प्रतिनिधी तसंच संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. शाळा हे केवळ पुस्तकी ज्ञान मिळवण्याचंच केंद्र नसून इथं आचरणातून मुलांचा व्यक्तिमत्व विकास देखील होतो, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नागपूर महानगर सरकार्यवाह CS Pankaj Kothari यांनी केलं. बाळासाहेब देवरस यांच्या जयंतीचं औचित्य साधून केशव माधव शिक्षण संस्थेद्वारा संचालित सरस्वती शिशु मंदिर उच्च प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटक म्हणून ते बोलत होते. नक्षल्यांच्या PLGA सप्ताहाच्या आजच्या पहिल्याच दिवशी भामरागड दलमची सदस्य असलेल्या तारा उर्फ शारदा उर्फ ज्योती दस्सा कुळमेथे या 28 वर्षीय नक्षल महिलेनं आज गडचिरोली पोलीस आणि केंद्रीय राखीव दलापुढे आत्मसमर्पण केलं. राज्य शासनानं तिच्यावर 2 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. नक्षल्यांनी हिंसेचा मार्ग सोडून मुख्य प्रवाहात यावं, असं आवाहन पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी केलं आहे. दरम्यान नक्षल्यांच्या PLGA सप्ताहाच्या आजच्या पहिल्या दिवशी कुठेही अनुचित घटना घडली नाही. दुर्गम भागातील वाहतूक आणि बाजारपेठा सुरळीत सुरू होत्या, असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. दिल्ली इथं झालेल्या एका मोठ्या कार्यक्रमात चंद्रपूर महानगरपालिका स्कॉच सिल्वर पुरस्कारानं सन्मानित झाली असून शहरात मोठ्या प्रमाणात रेन वॉटर हार्वेस्टिंग होऊन शहराच्या भूगर्भातील पाण्याची पातळी वाढावी यासाठी मनपानं केलेल्या प्रयत्नांची एक प्रकारे देशपातळीवर दखल घेतली गेली आहे. आज विदर्भात सर्वात कमी किमान तापमान ब्रह्मपुरी इथं 14.5 अंश तर वाशिम इथं 14.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. चंद्रपूर जिल्ह्यात 16 अंश तर वर्धा, नागपूर, गोंदिया या सर्व जिल्ह्यांमध्ये किमान तापमान 18 ते 19 अंश सेल्सिअस दरम्यान आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये देखील किमान तापमान 21 अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवण्यात आलं. आज दिवसभर नागपुरात ढगाळ वातावरण होतं. आज गडचिरोलीमध्ये तर उद्या चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.